बंडू फाटकचं फार्म हाऊस आम्ही डिटेल सांगितलं होतं की इथं आहे म्हणून आम्हाला कल्पना आहे, परंतु ते म्हटले की तिथं नाही आहे, तिथं जाऊन आले आणि आता तपासात दिसतंय की ते तिथं 2 दिवस होते. आम्ही लोकेशन सांगितलं की बंडू फाटकच्या बंगल्यावरती जवळमध्ये ते आहेत. साहेबांनी म्हटले की चौकशी केली तर तिथं नाही आहे, म्हणजे आम्हाला आणि आता तपासात ते समजते की ते तिथं खरंच होते. म्हणजे आमची बातमी अगदी 100% खरी होती, यालाही पुष्टी मिळते. आता थोडंसं सहकार्य करावं साहेबांनी, मागचं झालं ते जाऊ द्या, परंतु पुन्हा दुसऱ्यांदा अशी चूक होऊ नये, आरोपी मोकाट फिरू नये. आरोपी मोकाट फिरला म्हणजे त्याला दुसरे काहीतरी उद्योग करायलाही होतं आणि मग ते आणखी त्रासदायक होतं, पोलिसांनाही आणि आम्हालाही होईल.
तर वैष्णवी hagavane प्रकरणामध्ये nilesh chavan याच्यावर कसपटे कुटुंबियांना धमकावल्याबद्दल, पिस्तुलाच्या सहाय्यानं दहशत निर्माण केल्याबद्दल आणि बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश चव्हाणवर नव्यानं वारजेनंतर आता बावधन पोलिसांनी हा गुन्हा नोंदवलाय. मात्र अद्याप त्याला अटक करण्यात आलेली नाही. निलेश चव्हाणच्या घरी काल पोलिसांचं पथक गेलं, पण तो पोलिसांनाही सापडला नाही. पोलिसांनी त्याच्या घरातून लॅपटॉप जप्त केलाय. निलेश सापडत नसल्यामुळे त्याच्या वडिलांना आणि भावाला नोटीस बजावण्यात आली आहे. आज त्यांना चौकशीसाठी हजर राहायला सांगितलंय. निलेशचा फोन सध्या बंद आहे. निलेश चव्हाणवर अपहरणाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी कसपटे कुटुंबाने केली आहे. दरम्यान निलेश चव्हाणच्या वडिलांशी आणि त्याच्या भावाशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी mickey ghai यांनी.
वडील आणि त्याचे मोठे भाऊ, निलेश चव्हाणचे मोठे भाऊ या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. ramchandra chavan साहेब, पोलीस तुमच्या घरी रात्री आलते का?
आलते आलते.
आलते.
हां,
किती लोक होते, काय म्हणणं होतं, सध्या निलेश कुठे आहे?
5-6 लोक होते. निलेश साहेब त्या दिवशी बावधनला गेला, तिथं त्याचं काहीतरी स्टेटमेंट झालं आणि त्याच्यानंतर जे तो आला नाहीये, आमच्या संपर्कात नाही येतो.
पण तो सध्या कुठं आहे? बाळ तुमच्या घरी होतं, तुमच्यावर थेट कसपटे कुटुंबियाने आरोप केलेले आहेत, गुन्हा दाखल आहे निलेशच्या विरोधात की त्यांनी बंदूक दाखवून त्यांना धमकी दिली. खरं तर पहिले मला प्रश्न विचारायचा, निलेश चव्हाणकडे बंदूक आहे का?
आहे ना, त्याच्याकडे बंदूक आहे, परवाना बंदूक आहे.
आहे. बरं, तुमच्या घरी बाळ घेण्यासाठी कसपटे कुटुंबीय आलं होतं का?
हो, त्याच्या अगोदर ते हगवणे आहेत प्रभात रोडचे, काय नाव त्यांचं, जयप्रकाश हगवणे, त्यांची मुलगी आणि तिची भावजय ते बाळाला आदल्या दिवशी घेऊन आली. एक दिवस रात्र राहिलं बाळ, दुसऱ्या दिवशी कसपटे साहेब आणि ते हगवणे काका ते आले आणि ते बैरट म्हणून होते, ते आले बाळ घ्यायला. तर निलेचं मत काय होतं की तुम्ही चला पोलीस स्टेशनला, मी बी येतो आणि आपण तिथं बाळ लिहून द्या, तुम्ही बी आम्ही बी देतो आणि तुम्ही घेऊन जा, आम्हाला काही नकोय. पण ते काय निलेश ते म्हणले नाही, आम्ही असं नाही करणार, आम्ही बाळ घेऊनच जाणार.
काका, बघायला गेलं तर ज्या पद्धतीने hagavane, vaishnavi hagavaneची आत्महत्या झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियाकडे बाळ असणं अपेक्षित आहे किंवा मग तुमच्याकडे, तुम्ही त्यांचं तुमचं नातं आहे का काय हगवणे कुटुंबियाशी?
अपेक्षित आहे ना, घेऊन आले ते नाही नाही, आमचं नातं काही नाही, फक्त त्या
बरं, मग तुमच्याकडे तुम्ही का बाळ घेतलं?
निलेशने त्याच्या हा ते घरी होते ना, त्यांना सांगितलं होतं की ते असं असं त्यांनी फोन केलाय आणि 2 दिवस बाळ तुझ्याकडे राहू दे, काय आम्ही घरी देऊन जातोय.
निलेश इथं कार्यालयामध्ये सुद्धा आले, ते ऑफिस इथं निलेशचं शेजारी.
हा एक वेळ आलेला आहे, एक वेळ मला म्हणजे गेल्यानंतर 2 दिवसांनी कळालेलं आहे की ते येऊन गेला म्हणून.
बर,
पण मी साहेब मुलांच्याकडे काही लक्ष देत नाही. आता माझं 65 वय आहे, मी काय करणार?
मोठा भाऊ सुद्धा आहे. जेव्हा कधी भांडणं झाले तो घरात असायचा, यांना समजवायचा, कॉम्प्रोमाइजला सुद्धा तो असायचा, कुणाला काय करायचं एवढंच काय तर म्हणजे अनेक वेळा तो घरीच असायचा, म्हणजे हगवणे कुटुंबियाचे,
नाही, मला त्याच्याबद्दल
निलेश त्याला पटत नाही, ह्याचं दोघांचं नाही पटत.
म्हणजे भावांचं,
नाही, मी जास्त नाही, मला माहिती नाही काय त्याच्या.
हा,
पोलिसांना हे देखील तपास करायचा की वैष्णवी हगवणेंनी जी आत्महत्या केलेली त्याच्यामध्ये यांचा काही रोल आहे का, कारण अनेक वेळा तो त्यांच्या घरी असायचा.
त्याला एवढं माहिती आहे की आता जर अटक झाली आपल्याला किंवा काय प्रॉब्लेम आला, घरचे तर आपल्याला कोण सहकार्य करणार नाहीये आणि कदाचित त्याच्यामुळे तो पळत असेल, पण पळून चालत नाहीये. त्यांनी स्वतःहून तिथं जायला पाहिजे आणि स्वतःहून निस्तरायला पाहिजे. बरोबर.
तर सध्या गायब असलेल्या निलेश चव्हाणच्या कुटुंबियांची बातचीत आपण ऐकलीत. हगवणे कुटुंबियांची मोठी सून मयुरी जगतापचाही छळ करण्यात आला होता. या प्रकरणी.